नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने अगदी बाहेर विकत मिळतात त्याप्रमाणे व्हेज मोमोज करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 1 कप मैदा घेतला आहे, तो चाळणीने व्यवस्थित चाळून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया. पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया. तेल व्यवस्थित सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून या पिठाचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. बघू शकता, घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं हातावर तेल घेऊन चोळून लावूया आणि व्यवस्थित मळून घेऊया. आता 15-20 मिनिट झाकण ठेवूया. आता आपण मोमोजचं स्टफिंग तयार करून घेऊया. कढई मी गरम करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तर त्यामध्ये 1 चमचा बारीक कापलेला लसूण टाकूया. अर्धा चमचा आलं मी किसून घेतलेला आहे, ते यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित परतून घेऊया.
एक बाऊल बारीक कापलेला कोबी घालूया. एक वाटी बारीक कापलेली हिरवी सिमला मिरची घालूया. तुम्ही यामध्ये किसलेलं गाजरसुद्धा घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा मिरे पावडर घालूया. 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा शेजवान सॉस.
चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे की सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे कमी मीठ घालायचं आहे. आणि आता भाज्या परतत असताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, कारण गॅसची फ्लेम बारीक ठेवली तर भाज्या मऊ पडतील. त्यामुळे मोठ्या गॅसवरच भाजी परतून घ्यायची आहे. भाजी अशी सारखी हलवत राहायची आहे, त्यामुळे खाली लागणार नाही. आता 2 ते 3 मिनिट भाजी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये फ्रेश कोथिंबीर घालूया. तुमच्याकडे कांदा पात असेल तर तुम्ही तीसुद्धा घालू शकता. आता ही स्टफिंगची भाजी 4-5 मिनटं असंच मोठ्या गॅसवर परतत राहायची आहे. सुकी होईपर्यंत परतत राहायची आहे. 5-6 मिनिट भाजी छान परतून घेतलेली आहे. भाजी मस्त सुकी झालेली आहे. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊया. भाजी अशी उलथण्याने व्यवस्थित पसरवून ठेवूया. आता आपल्याला ही भाजी गार करून घ्यायची आहे. 15-20 मिनिट झाले आहेत. पीठ छान भिजलेलं आहे. थोडासा मैदा मी चाळून घेतला आहे. आता या मैद्याच्या पिठाला थोडंसं पीठ लावून त्याचा लांबट असा रोल तयार करून घ्यायचा आहे.
बघू शकता, पिठाचा लांबट असा रोल तयार करून घेतला आहे. आता त्याचे एक एक इंचाचे तुकडे करून घेऊया. छोटे छोटे गोळे पण करून घेऊ शकता, पण मी याचे रोल करून सारख्या आकाराचे तुकडे कापून घेणार आहे. एकसारखे तुकडे करून घेतले आहेत. आता आपण ते ताटामध्ये ठेवूया. मैद्याचे पीठ लावून मी एक गोळा घेतला आहे. तो अशा पद्धतीने पातळ असा लाटून घ्यायचा आहे. पातळ पोळी लाटून झालेली आहे. आता मधोमध 2 चमचे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. बघू शकता, या पद्धतीने पोळीच्या अगदी मधोमध स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आता याचा मोमोज तयार करून घेऊया. बघू शकता, या पद्धतीने अशा एकमेकावर घड्या घालत घालत संपूर्णपणे सगळ्या मोमोजला घड्या घालून घ्यायच्या आहेत. असं जुळवून घ्यायचं आहे.
या पद्धतीने सगळ्या घड्या एकमेकांजवळ जवळ घ्यायच्या आहेत. तर थोडंसं गोल फिरवून घ्यायचं आहे आणि पोटलीप्रमाणे आकार द्यायचा आहे. बघू शकता, पोटलीप्रमाणे मी आकार देऊन घेतलेला आहे. मस्त असा एक मोमोज तयार झालेला आहे.
आता मी तुम्हाला दुसऱ्या एका पद्धतीने मोमोज तयार करून दाखवते. बघू शकता, या पद्धतीने अगोदर मधोमध असं दुमडून घ्यायचं आहे, नंतर एका बाजूने दुमडून घ्यायचं आहे, परत दुसऱ्या बाजूने दुमडून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने असं दुमडत दुमडत पुढे घ्यायचं आहे. बघू शकता, सर्व बाजू दुमडत दुमडत मी पुढच्या बाजूला आणलेला आहे. आता हा एक मोमोज तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे मोमोज बनवून घेणार आहे. तुम्ही या पद्धतीने किंवा तुमच्या कल्पकतेने वेगवेगळ्या आकारातील मोमोज बनवू शकता. स्टीमरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर स्टीमरची जाळी ठेवूया. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही पातेल्यात पाणी उकळवून त्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये मोमोज उकडून घेऊ शकता. आता आपण या जाळीला तेल लावून घेऊया. ब्रशने असं सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. जाळीवर सर्व मोमोज ठेवून घेऊया. मोमोज ठेवताना थोडेसे तुटक तुटक ठेवायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. आणि आता झाकण ठेवून 10 ते 12 मिनटं उकडून घ्यायचे आहेत. 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. मोमोज बघू शकता, मस्त असे उकडलेले आहेत. आता ते डिशमध्ये काढून घेऊया.
आणि त्यासोबत मोमोजची चटणी. बघू शकता, अगदी विकतच्या सारखे मऊ लुसलुशीत असे मोमोज तयार झालेले आहे. मोमोजच्या चटणीची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही ती बघू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला मोमोजची रेसिपी करून दाखवलेली आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की मोमोज बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.